लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे भारतीय लोकसभेच्या निवडणुका. निवडणुकांचे संपूर्ण पाचही टप्पे संपल्यानंतर वीस तारखेला महाराष्ट्र शांत झाला. झपाटून निघालेला प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता देखील शांत झाला. आबा, तात्या, दादा, साहेब, ताई असे बरेच उमेदवार रिंगणात होते. प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता देखील झपाटून निघालेला होता. निवडणुकीत जागृत मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावत आपली लोकशाही बळकट करण्याचं काम केलं. अधिकार बजावला, कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करत पक्षासाठी आपलं योगदान दिलं खरं, पण आता समोर पक्ष आपल्याला काय देतो याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागले. आता सर्वच राजकीय विश्लेषक कोण येणार कोण जाणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा जवळपास चार तारखेला संध्याकाळपर्यंत चालणार आहे. आघाडी पिछाडी या गोष्टी चालू झालेल्या आहेत. ज्या मतदारांनी त्या उमेदवाराला मतदान केलंय तो खासदार झाला पाहिजे ही आस आता प्रत्येकजण लावून बसलाय. यंदाची राजकीय समीकरणे ही संपूर्णपणे बदललेली असून कारण एका पक्षाची दोन दोन पक्ष झालीत, कुठे ननद भावजया तर कुठे काका पुतणे असा संघर्षसुद्धा रंगताना दिसलाय. शिवसेना भाजप युती तर राष्ट्रवादी काँग्रेस अशी आघाडी असा संघर्षसुद्धा बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाला. अशातच वंचित बहुजन आघाडी हा पक्ष अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावताना दिसला. या वंचित बहुजन आघाडीचे चार असे उमेदवार आहेत की ते विजयाच्या जवळपास किंवा विजयी होण्याच्या मार्गावर आहेत. त्यातले पहिले आहेत प्रकाश आंबेडकर, हे अकोला लोकसभा मतदारसंघातून रिंगणात होते. त्यानंतर वसंत मोरे हे पुणे लोकसभा, तर पंजाबराव डख हे परभणी आणि आनंदराज आंबेडकर हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत होते. प्रकाश आंबेडकर साहेबांचा मतदारसंघ म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात आजपर्यंत तिरंगी लढत पाहायला मिळाली असली तरी यावर्षी मात्र तिरंगी लढत असली तरी मात्र समोर अनुप धोत्रे आणि डॉक्टर अभय पाटील हे दोन्ही उमेदवार नवीन असल्यामुळे आंबेडकरांचा विजयाचा मार्ग हा सोपा होताना दिसतोय. पोलमध्ये आंबेडकर पिछाडीवर जरी दिसत असले तरी सत्यता मात्र वेगळीच आहे. कारण त्या बाळापूर विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचा दोन पंचवार्षिक आमदार राहिलाय, तिथून आंबेडकरांना आघाडी मिळण्याची दाट शक्यता असून अकोल्याचा पुढचा खासदार प्रकाश आंबेडकर हे होऊ शकतात अशी बरीच समीकरणं सुद्धा यामध्ये आहेत. त्यानंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा भाजप विरुद्ध बळवंत वानखडे काँग्रेस, तर वंचित बहुजन आघाडी प्रणित आनंदराज आंबेडकर अशी तिरंगी लढत झाली.
पोल हा नवनीत राणा यांना विजयी तर वानखेडे आणि आंबेडकर यांना पिछाडीवर दाखवत असला तरी मात्र खरी लढत ही वेगळीच आहे. राणा विरुद्ध वानखेडे अशी लढत असताना काँग्रेस अचानक बॅकफुटवर गेली. कारण ठरलं काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी बौद्ध समाजाची अस्मिता आणि अस्तित्व असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असलेले आनंदराज आंबेडकर यांच्यावर फंडिंगचा आरोप केला. आनंदराज आंबेडकर यांच्यावर केलेले या फंडिंगच्या आरोपामुळे आणि काही प्रमाणात काँग्रेसचा बौद्ध मतदारसुद्धा दूर गेला आणि ही लढत आंबेडकर विरुद्ध राणा अशी झाली. राणांना पराभूत करण्यासाठी बच्चू कडूंनी सुद्धा जोरदार प्रयत्न केला आहे, त्यामुळे इथं वंचितचा खासदार होण्याची दाट शक्यता आहे. तिसरा खासदार होणार तो परभणीचा पंजाब डख यांच्या रूपानं. परभणी लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव तर वंचित बहुजन आघाडीकडून पंजाब डख यांच्यात लढत होती. मागच्या दोन पंचवार्षिकमध्ये संजय जाधव हे इथले खासदार आहेत. शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीनंतर जाधव हे ठाकरेंच्या बाजूने ठामपणे उभे राहिले आणि ते लोकसभेत तिसऱ्यांदा रिंगणात होते. जानकरांची अचानक एंट्री झाली. इथल्या राजकारणात रंगत आली असली तरी खरी रंगत ही पंजाब डख यांच्या उमेदवारीने आली. कारण पंजाब डख यांची राजकीय ओळख नसली तरी मात्र मागच्या चार ते पाच वर्षात शेतकरी मित्र आणि हवामानाचा गाढा अभ्यासक म्हणून हवामानाचा आणि पावसाचा अंदाज देत बऱ्याच शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम पंजाबराव डख यांनी मागच्या चार ते पाच वर्षामध्ये केलं. निवडणुकीच्या प्रचारात देखील शेतकऱ्यांच्या एखाद्या बांधावर उभा राहून शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत राहिले, हीच पंजाब डख यांची सर्वात मोठी ओळख आहे. त्यांना खासदार होण्यासाठी यापेक्षा दुसरी कोणतीही ओळख लागू शकत नाही. त्यानंतर आपला चौथा लोकसभा मतदारसंघ आहे आणि तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मुलूक मैदानी तोफ होती ती म्हणजे गोल्डमॅन रमेश वांजळे. रमेश वांजळे यांनी पुण्यात मनसेची एक मोठी ताकद निर्माण केली होती, पण रमेश वांजळे यांच्या आकस्मिक निधनामुळे पुण्यात मनसे कमकुवत झाली आणि अशातच रमेश वांजळे यांच्यासारखाच बलाढ्य आणि कणखर ताकदीचा नेता उदयास आला आणि तो म्हणजे वसंत मोरे. गेली पंधरा वर्षापासून पुण्यातून वसंत मोरे हे नगरसेवक आहेत. पुण्यात घराघरात मनसे पोहोचवण्याचं काम देखील वसंत मोरे यांनी केलं, पण अचानक पक्षांतर्गत वादामुळे त्यांनी मनसेला रामराम करत त्यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली व वंचित बहुजन आघाडीची खासदारकी लढवली असून त्यांचा मागच्या पंधरा वर्षाचा कामाचा अनुभव पाहता धंगेकर आणि मोहोळांना मात्र मात देत ते पुण्याच्या खासदार होण्याच्या तयारीत आहेत. बाकी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला तुम्ही नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.